नमस्कार, मी Uday Kumar aher, प्रदेश उपाध्यक्ष, rashtrawadi Congress party. भुजबळ साहेबांना अजितदादा पवार साहेबांनी मराठ्यांच्या अंगावर सोडलाय. अजितदादाला मराठा समाज बघून घेईल, याला आडवं पाडतो, त्याला उभं करतो, त्याला असं करतो, त्याला तसं करतो. ही जी काही भूमिका गेल्या काही दिवसांपासून jarange Patil सातत्याने मराठ्यांच्या व्यासपीठावरनं मांडतायत, ती भूमिका मांडणं त्यांनी कृपा करून थांबवायला पाहिजे. अजितदादा पवार साहेबांच्या rashtrawadi Congress पक्षामध्ये सर्व कार्यकर्त्यांना ज्याची त्याची भूमिका मांडण्याचा लोकशाही पद्धतीने दादांनी अधिकार दिलेला आहे. आम्ही देखील गेल्या महिन्यामध्ये पुण्यामध्ये महाराष्ट्रामधून जे कोणी कार्यकर्ते Maratha arakshan चळवळीत काम करतात आणि जे rashtrawadi Congress पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मोठी बैठक घेतली होती आणि jarange पाटलांच्या Maratha arakshan चळवळीला पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही घेतलेली होती, जाहीरपणाने घेतलेली होती. अजितदादा पवार हे गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करतायत. दादा ज्या ज्या वेळेला अर्थमंत्री झाले त्या त्या वेळेला त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला भरघोस असा निधी दिला, त्यांनी सारथीला निधी दिला, अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठीचा त्यांचा एक मोठा चंग त्यांनी त्या ठिकाणी बांधला. मराठा आरक्षणाच्या चळवळीच्या बाजूने, मराठा आरक्षणाच्या बाजूने मंत्रिमंडळामध्ये आपली भूमिका रोखठोक पद्धतीने मांडणारा एक मंत्री म्हणून दादांकडे पाहिलं जातं. आणि सातत्याने जर आपण अशा पद्धतीने प्रत्येक मंत्रिमंडळातल्या प्रत्येक मंत्र्यावर जर अशा पद्धतीने आघात करत राहिलो तर खरंच आपल्याला आरक्षण मिळेल का? मंत्रिमंडळामध्ये आपली भूमिका मांडणारा, मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलणारा कोणीतरी एक मंत्री jarange Patil तुम्ही शिल्लक ठेवणार आहात की नाही, की प्रत्येकाला आडे हात घेणार आहात? आणि दादांसारख्या रोखठोक व्यक्तिमत्वावर अशा पद्धतीची शिंतोडे उडवणं, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या नेत्यावर अशा पद्धतीने गैरसमजुतीचं वातावरण तयार करणं, कोणाच्या तरी सांगण्यावरनं गैरसमजुतीचं वातावरण तयार करणं हे jarange Patil मराठ्यांचा नेता म्हणून तुम्हाला शोभत नाही. तरी कृपया माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने दादांविषयीचे चुकीचे चुकीचे स्टेटमेंट, ज्या स्टेटमेंटला काही अर्थ नाही, अशा पद्धतीचे स्टेटमेंट करणं आपण थांबवावं. ह्या राज्यातला मराठा समाज हा कोणाच्याही दावणीला बांधलेला नाही हे आपण लक्षात ठेवावं, एवढी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.